Hi friends, मी ममता खुडे. आज माझ्या भावाच्या मुलीचा वाढदिवस आहे, त्यामुळे मी आज खूप लवकर आलेली आहे. मला कारण इथं येऊन 30 लोकांचा स्वयंपाक करायचा आहे. हे आमचं पिल्लू. कंप्लीट 2 वर्षाचं झालं. हाय का? हाय हाय. जा, इथं नको खेळू हा, इथं नको खेळू. तर चला तर आपण घरातली तयारी बघू.
चिप्स आणायचे, गुलाबजाम आणायचे, प्लेटी आणायचे.
काय काय तयारी केली?
चालले.
काय काय?
मळायचे चालले.
पीठ मळते. हे पातीले काढले का? चणे लावलेत का?
पत्रावळे वगैरे आणायचे, ते प्लेटी आणायच्या ते.
चणे लावले.
तेवढं साहित्य आणायचे. फुगे आहेत घरामध्ये फक्त ते.
तर पाहिली तुम्ही घरातली तयारी, तर आता तुम्ही पाहू शकता. ही माझी भावजाई आहे. हाय हाय. ही माझी मम्मी. एवढं पीठ मळते ती. हे तर मी तुम्हाला सांगितलं हे कोण आहे. ही आमचे कोणी नाहीये, ही आमचं नाहीये. हे हे पडलं होतं, आम्ही आणलंय उचलून ह्याला. तर आपण दालचा बनवणार आहे, त्याच्यासाठी 1 किलो डाळ घेतली. पावशर मसूर डाळ, थोडीशी अर्धी हरभऱ्याची डाळ टाकली. त्यातली एवढी नको, लय होईल ना ग ती. मुगाची आहे ना मम्मी, खाली लागते. म्हणजे आपण हलवाय गेलो ना की ते खाली लागते. हा, घट्ट पण. हे बघ, ह्याच्यात कांदा आहे.
30-35, 30 एक माणसं, 25-30 तर झालाय.
मग मुगाची डाळ घे. तुरीची डाळ, मुगाची, सॉरी.
बाद झालं मम्मी, लय पीठ झालं ते.
दरवाजा ढकल म्हणजे पोरांच्या आवाजाने
माऊ, दरवाजा लावून घे गं. आदित्य दादाला बोलव नाही तर. ए, झोप. दादा आलाय, आदित्य. काकू आली खाली. ए, काकूला बोलवते, बोलव काकूला.
ए, हा चाकू आहे का भाता?
हा.
आहे ना?
हो, पाडते तुला.
ते सगळे एकदम डाळ वेगळे टाकायचं का?
डाळ पहिल्यांदा वेगळं शिजवून घेते, मग कांदा हे पण ते शिट्टी थंड होतीये ना त्याची. ते डाळ तेवढी बसती का नाही काय माहिती, शिजवून मोकळी होईल ना ते कारण.
बस लागल.
हा.
बस, 5 किलो तर होणार नाही.
हा, ते एकदा शेगडी लावली असती
भात लास्टला टाकूया राणीताई.
शेवटी ना.
पहिलं भाजी डाळ करून घेऊ. भात कसं का माहितीये का, गरम राहील ना थोडा. तर भात एकदम असं गार करून घेऊ. एक तर गार काय.
राहिलं होतं.
हे 6 किलो कांदे रानूताई.
हा ना.
टमाटर मी 1 किलोच आणले ते.
हा.
पुरतील ना तेवढे?
हा, लागल्यावर बघू, लागल्यावर बघू ना.
शाकभाजी आणि ह्याला लागले तर माझे आहेत तसे छोटेवाले, अर्धा एक किलो असतील.
हो.
खडा मसाला तुम्हाला दाखवते.
हा, खडा मसाला पण दे.
ती झोपली ना मग जोरदार शांत होईल. म्हणजे आवरायला पटापटा.
दालच्यासाठी लागणारी सगळी तयारी करून घेते.
पळपुट नाही.
रोज ऊन असतं ना, आज आभाळ आहे चक्क. बड्डे करायचा आहे. कडक ऊन असतं.
अगं, आज फायदा झालाय.
पिल्लूला झोपून घेतो म्हणजे चिडचिड नाही करायची ती, <laughs> आहे ना.
मग काय तर, म्हणजे पिल्लूच त्रास असतो जास्त.
करतोय लग्नाला
मेथी चिरून घेऊ.
ते टप्पूला लय हॉटेल आवडतं.
हा.
टप्पूला हॉटेलचा बड्डे आवडतो. जायचं माकडागत त्या खुर्चीवर बसायचं, टांगड्यावर हे करून.
140चे 70 मी पावशेर म्हणले तर 140चे अर्धा किलो होते, 280 अजून जाते.
आई आणि कोण गावावर राहिलं ना, आई डायरेक्ट खुश होती आणि लाडाने हसती.
प्रियांका, मला काय देते का ग ठेवायला हे?
काय ठेवायचं तुला?
मेथी ठेवायची.
सरक दे. खाली काय करू नको.
हे चिरू का वांगे?
नको.
मग काय कांदा चकली नाही बाबा.
मम्मा, चकली पाहिजे. अगं,
कसं कापू कांदा?
भाजीला.
5च रुपयाचा. भाजीला कांदा कापू का राहतोय?
हा.
तू पटापट कांदा कापून.
असं ठेवू कसं होतं? भाजीला पातळ चिरायचंय, बारीक चिरायचंय, कसं चिरायचं कांदा?
पेस्ट करायची का अशी?
तुम्ही सांगा ना, पेस्ट करायचे.
शाक भाजी ना. आपण नेक्स्ट म्हणजे फर्स्ट टाइम पेस्ट केली होती, आठवलं का?
मग पेस्ट करायचे का? मग मोठे मोठे चिरते.
कापकाचा पण हा, म्हणजे दिसत नाही तो कांदा आणि ग्रेव्ही दिसते फक्त.
गरम मसाला ठेवाय मग मी ठेवा तिकडं.
आंबट चुका आहे. सर्दीने मला खूप जाम झाले बा.
सर्दी.
अचानक कमी होते, अचानक वाढते.
टमाटर ह्याला चाकी चिरले दालच्याला. आपल्याला भाजीला टमाटर लागणार आहे.
अर्धे ह्याच्यातले अर्धे घे.
नाही लागणार असले तर मला मग आणायला, कारण मी एक
कारण आपल्याकडे 1 किलोच्या वर डाळ आहे.
हा.
त्याच्यामुळे मी म्हटलं दिसलं तर पाहिजे डाळीमध्ये.
माऊ, ए तपस्या, ऐक ना, भाभीकडनं अर्धा किलो टमाटर आण ना. भाभीला म्हणा लिहून ठेवा काय असेल ते, मग मी येते संध्याकाळी, उद्या संध्याकाळी आता काय. ह्याच्यातली थोडी भाजी होईल ना रानताई?
हा.
भाजी नाही बसायची.
पण आपल्याकडे दालचा आहे ना, भाजी थोडी थोडी द्यायची ना आपल्याला. पातेलं भरून झालं तरी होत आहे ना.
चपाती सोबत भाजी असणार ना, असं वाटतं कमी नको भाजी व्हायला. मेन ग्रेव्ही, बटाटे हे सगळं बसलं पाहिजे ना, हलवायला पण जमले पाहिजे.
आपण ह्या वेळेस आहे ना,
लय पातळ पण नाही करायचं.
ह्या वेळेस आपण आहे ना बटाटे आणि चणे पण वाटून टाकू.
हा, थोडेसे.
थोडस वाटून म्हणजे मिक्सरमध्ये फिरवून चण्याचा
चणे गाळ केला तर छान वाटते.
आंबट.
1 किलो आणले अजून तुषार गुलाबजाम, 4.5 किलो झालं.
येडा येते.
मुरत जाऊ तिकडं, त्याचं हाऊस होते जाते, त्याचं चाललंय ते चालू, मी काहीच बोलणार नाही त्याला. तर त्याला म्हणले डेकोरेशन नको आणू, ते हेच कर फक्त, फुगे बिगे लाव कडकडं आणि ते बड्डेचं आण म्हणलं, हॅपी बड्डेचे स्टिकर फक्त, कशाला ते आणतो?
कुठं जाईल विसरायला.
हं?
विसरायला जाईल.
जग तिकडं गेला तर गेला, त्याचेच 1200-1300 रुपये जाणार.
ते तर नाचलं होतं हॉलला बड्डे करायचा. म्हणलं पाचवा बड्डे हॉलला करू. अजून बारीक आहे, त्याला कळत बी नाही काय काय नुसतं बड्डे बड्डे.
अम्मा, काल रात्री आलाय तो फोन.
नको उचलू, राहू दे.
कट करू?
ही दालच्यासाठी तयारी केली. डाळ शिजवताना टाकायची ही.
मम्मीला घेऊन.
गाडी ते माझी मिसरी आणतो समृद्धी मिसरी.
फोडणी दिल्यावर टाकूया.
ह्याला बारीक कांदा पण चिरावा लागेल हं.
कशाला?
ह्याला.
कांदा टाकले की त्यात आपण परत?
नाही नाही, फोडणीसाठी, फोडणी तडका.
मम्मी, बारीक कांदा चिर त्याला तडका द्यायला. मिठाचं तुम्हाला नाही दिलं.
मीठ पण टाक प्रियंका.
ते तुला भात पाहिजे होय अजून?
हे बघ तुषार, हे थोडं परतत आलं ना तर हे पण टाका. हे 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 आपण काढले ते. हा, टाक. हा, ते घेतला होता त्याच्यामध्ये पण टाका. कमी करू का थोडासा? हे बघ ना तुषार, हे तिखट आहे. एकदा चव बघ ना मी म्हणलं. हे बघ, हे बघ, इथं वरगाळ आहे. पाणी टाक त्याच्यामध्ये. पटकन उकळल ना का, म्हणजे भाजी पण होतीये. हा, आता डाळ परत
5 ग्रामचं झालं.
मावशीने गिफ्ट दिलंय 2 ग्रामची.
2 वर्षाची 2 ग्रामचं.
हा, राईट. आणि हे मी दिलेलं आहे.
मी नाही सांगणार सिक्रेट. चैन मम्मी तिला घालायची काय?
अद्रक लसणाची पेस्ट टाकली ह्याच्यामध्ये.
अगं ते पद्माचा कॉल आला ना. हे मसाले आपण काढलेले आहेत,
टोपलं करून ठेवणार मी, नंतर परत लाटायचं गरम गरम.
तर हे आपण भाजीमध्ये टाकूयात.
भाताला रांधलं किती वाजता टाकायचं नंतर? कारण तुम्हाला पण तयार व्हायचं.
हे आपले शिजवलेले चणे, हे याची पेस्ट करून घेतलेली आहे.
मिसळ. मम्मी, आम्ही गेली का?
गाडी.
नको बा, दिला ना सावते एक तोच बरं.
मीठ,
येतो कधी झालाय.
शाक भाजी पण झाली. हे जिरा राईससाठी ह्याच्यामध्ये आपण लवंग, मिरं, दालचिनी, परत जिरं हे टाकलेले आहे. अशी सुनबाई आम्हाला उंडगी भेटली. अख्खी चपाती तोडून टाकली तिने बघा, आणि वरून हसती, दात काढतीये बघा.
हॉटेल त्या वाकड्या चौकोनी त्रिकोणी सरळ गोल.
हा,
एवढ्या चपात्या गेल्या, एक पण तुटली नाही. मम्मीमुळे तुटली माझी.
डीजे
आपलं पाणी उकळलेलं आहे.
आमचं त्याला चार्जिंग नाही झालं वा.
तरी समृद्धीन ते लगेच बोलतात आम्ही येणार आहे, आम्ही येणार आहे. त्या त्यांना आम्ही टेबल
अरे काका जाणार आहे दुसऱ्या दिवशी आणि टेबल आणायला आणि खुर्च्या आणायला तिकडे.
झारा कुठे आहे मम्मी?
समर्थ, समूह, बाहेरच लाईटी लावा त्या.
पूर्ण पातेलं घे मध्ये मध्ये.
लाईटिंगच्या लाईटी नाही लावल्या. हो.
असं वाटतंय समुद्रात पाणी होतंय. मम्मीने एवढ्या जवळ घेतले. समुद्र दाखवते का काय?
बस या, इथं शेतात नाही तर बस.
मामा मावल्यात काय दिसणार नाही. मला केक तरी दिसतोय. मम्मी देतोय पण तिचं तोंड पण दिसतंय.
हे फोटो काढा ना तुषार.
बघा, गिफ्ट दिलेलं मी काही असं तू देऊ.
तिकडे बघ.
समृद्धी, आपल्या गिफ्ट. ब्लॉग चालू आहे, तो अंधारात केलाय का त्याला?
पिल्लू हाय का? ओके, हॅपी बर्थडे सृष्टी लिहिलंय त्याच्या. अगं कशी असते?
ए बोल ह्यांना सक्षम ये चल, ये फोटो काढ, चल काढा फोटो. घे, पिशवी घे वर.
देते हातात पकड. हळदी कुंकू आता जास्त झाले की मग लावून पण नाही घेणार.
मला काय माहिती आता ते तुम्हाला माहिती आहे ना, तो काय कधी कुठेही असतो.
मम्मी
तिथं बघ पापा,
ती वडती कशी?
मम्मीच्या हातात समृद्धी.
नाही, मम्मीला तेच बोललो, तुला सायटी गेला सोबत.
थांब थांब.
ए फक्त ठेवतात आणि
पकड बघ पप्पा.
कशी वडती.
दिवसभर ते आपल्याला.
थांब थांब थांब, एक मिनिट थांब, आजी थांब, आजी कर कर ते
वहिनी.
दिसती.
साखर सगळी खाल्ली. बस झाली साखर आता.
सृष्टी.
कृष्ण कुठे म्हणा तुमचा? कृष्ण कुठे आहे?
तो व्हिडिओ काय ना मला पाठवतो.
खाऊ खा.
सगळं पाठवते तुमचं.
वाव, छान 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 आहे ना खाऊ? हा. अरे बापले, पैसे.
पैसे ठेवतात.
पैसे बघ की कसे धरले. तोडल काय ते? झालं नाही, आपण दोघी गपचूप घेऊया पैसे काढून कडून. हो.
हा कुठे गेला साई?
हे ती कशी आगते.
थोडीशी साखर ना, थोडं थोडंच खातोय.
एक पण फोटो साई काढायचा नाही.
मम्मी, ते दे, ते दे मम्मीला दे.
तुला.
अगं, तिची पर्स कुठे गेली?
पैसे घेण्यासाठी.
पैसे म्हणजे
मम्मी, खोलून दाखव ना, खोलून खोलून खोलून.
इथं बघ मम्मी.
पप्पा तर्फे होत. पिलू.
ए, घाल तिला.
मला पण अशी गिफ्ट दे ना ग कधीतरी.
हो, देणार ना, तू कामाला लागले.
मी कामाला लागलं, मला गिफ्ट.
मम्मी खूप रडते.
मामा, मी करणार.
पुढचं बोला की हो, टीचर मॅडम, तुम्ही पुढचं शिकवताय.
नाही, मग काय पाहिजे? काय?
<laughs>
ठीक आहे. एक आ.
पप्पाचा अर्ध खा, पप्पाचं केक खा.
चला चला चला, बस करा.
नको आहे.
मी काय करतो? मी टाकते का संपुरा?